नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला आपण आज अठरा जानेवारी रोजीचा चाळीसगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय आणि शक्य झालं तर तुम्हाला आपण दुधाच्या म्हशी पण दाखवणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चाळीसगावचा जो आज बाजार आहे मित्रांनो, शनिवारी हा बाजार भरतो. तालुका चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव. अं, नेहमी या बाजारामध्ये तीस चाळीस म्हशी अं, लागण भाकड म्हशी आलेले असतात. आता या तीन महिने, चार महिने, सात महिने, आठ महिने, पाच महिने अशी या लागण म्हशी आहेत, गाभण म्हशी आहेत सर्व. आणि जो दुधाचा म्हशींचा जो बाजार आहे मित्रांनो, या पत्राच्या शेडच्या बाजूला दुधाचा म्हशींचा बाजार भरलेला असतो, जवळच आहे तो बाजार पण. तर आपण तुम्हाला बाजार दाखवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता म्हशी बघा मित्रांनो, मोठ्या म्हशी त्या. हे बघा, ही साडेपाच महिन्याची. हे बघा मित्रांनो, एक म्हैस.
आकाश भाऊ का?
विजय भाऊ मी.
विजय भाऊ तुमचं पाहतो ना आम्ही.
असं आहे का? कुठले आहे तुम्ही?
कळवण कळवण.
कळवणचे आहे का? बरं. हे बा
म्हशीच पाहायचे
हा.
नाही रे, इकडे इकडे.
तर मित्रांनो बघा, बाजार बघा तुम्ही, शेतकरी कळवणचे. आता ही किती महिन्याची भैया? चार महिन्याची का? आता ही बघा मित्रांनो, चार महिन्याची आहे. अं, बघा काय किंमत आहे? ऐंशी हजार रुपये. बघा मित्रांनो, चार महिन्याची सांगायची किंमत ऐंशी हजार रुपये मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही आता, चांगली आहे पण पाडी.
ऐंशी ऐंशी केव्हा भेटतील भाऊ? नाही का?
चार महिन्याची.
केव्हा भेटतील ऐंशी? मग लय टाइम लागेल ना. काय बोलायचं?
<laughs> दाखव दाखवते.
पाय ना मग ऐंशी सांगा. पस्तीस.
पस्तीस हजारला मागितली गेली मित्रांनो, पस्तीस हजारला मागत आहे शेतकरी.
चाळीस कमी करा.
आता या ज्या म्हशी मित्रांनो, एक साडेतीन महिन्याची, याच्यामध्ये एक साडेतीन महिन्याची, ही काय विचारावी लागेल त्यांना. म्हशी बघा तुम्ही.
पाच महिने.
आणि एक पाच महिन्याची आहे, एक पाच महिन्याची आहे. आता किंमत कसं आहे मित्रांनो, म्हशीची क्वालिटीवरती किंमत असते. अं, म्हैस पाहून अं, जी चार महिन्याची म्हैस असते तीच तुम्हाला ऐंशीला पण भेटते, साठला पण भेटते, पन्नासला पण भेटते. म्हशीचा क्वालिटीवरती सर्व खेळ आहे. आता इकडं पण आहे बघा. किती महिन्याचे भैया?
पाच महिन्याची.
पाच महिन्याचे आहे का दोघी? का दोघी पाच पाच महिन्याचे आहे. आता या पाड्या बघा मित्रांनो, दोघी पाच पाच महिन्याचे आहे. आता इथले जे व्यापारी मित्रांनो तुम्हाला धुळे, चाळीसगाव, चाळीसगाव, वरखेडी, मालेगाव चार बाजार करतात ते. अं, चारमधून आता एखाद्या बाजाराला ज्या म्हशी विकल्या जात नाही मित्रांनो, त्याच म्हशी परत तुम्हाला दुसऱ्या बाजाराला पण पाहायला भेटतात. आता या म्हशी बघा तुम्ही, त्या काल शक्यतेवरती अं, मालेगावच्या बाजारात होत्या या म्हशी. म्हशी बघा तुम्ही आता बाजार बघा, लागण म्हशींचा बाजार आहे. आणि आता पुढं मित्रांनो दुधाचा म्हशींचा बाजार भरलेला आहे. तुम्हाला फक्त आपण फेरफटका म्हणून बाजार दाखवून देतो, कारण की आपण इथं बरेचसे धुळे बाजाराच्या म्हशी आलेले असतात. हे बघा, इथं शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या असतात, व्यापाऱ्याच्या पण म्हशी आहेत. आता या सर्व दुधाच्या म्हशी आहेत इथं. बाजार बघा तुम्ही इथं आता. आता आठवडाभर असं चालतं मित्रांनो सर्कल. तुम्हाला एक सांगतो, धुळे बाजार, चाळीसगाव बाजार, वरखेडी बाजार, मालेगाव बाजार, हे चारी बाजाराच्या म्हशी इकडच्या तिकडच्या, इकडच्या तिकडं, इकडच्या तिकडं चालूच राहतो मित्रांनो आठवडाभर, दिवस आठवडाभर. आता जर धुळे बाजाराला म्हशी घेतल्या तर त्या काही म्हशी तुम्हाला वरखेडीच्या बाजारामध्ये, काही चाळीसगावच्या बाजारामध्ये, काही मालेगावच्या बाजारात जातात. तिथं नाही विकले गेल्या तर परत मग इथं चाळीसगावला येतात. असं हे सर्कल आठवड्याभर चालत असतं मित्रांनो. लागण म्हशींचं पण तसंच आहे आणि दुधाच्या म्हशींचं पण आहे. बाजार बघू शकता तुम्ही. किती भाव भैया, काय किमती यांच्या?
तिचे पंच्याहत्तर, तिचे पासष्ट.
एकशे पंच्याहत्तर, एकशे पासष्ट. तर बघा मित्रांनो, एकशे पंच्याहत्तर आहे, एकशे पासष्ट हजार आहे. म्हशी बघा तुम्ही. हे बघा, किती दूध आहे भाऊ यांना?
हिला नऊ लिटर, हिला आठ लिटर.
एकला आठ लिटर, एकला नऊ लिटर. कुठले आहे तुम्ही?
इथलेच आहे चाळीसगाव.
नंबर सांगा बरं तुमचा.
Nine five nine five eight three eight one one seven.
तर तुम्हाला आपण नंबर पण दिलेला आहे. आता बाजार बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. अं, वरती पण काही शेडमध्ये म्हशी आहेत, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला आपण फक्त बाजाराचा फेरफटका दाखवतोय. आपण काही जास्त किमती विचारत नाही, फक्त तुम्हाला बाजार कसा भरलेला आहे ते मी फक्त तुम्हाला आपण आज दाखवतोय. हे बघा, या बाजारामध्ये मित्रांनो मोठ्या म्हशी सुद्धा आलेल्या असतात. मोठ्या म्हशी बघा मित्रांनो, पुढं आहेत त्या मोठ्या मोठ्या म्हशी. तिकडं चाळीसगावच्या बाजाराला पस्तीस हजाराची पण म्हैस येते, चाळीस हजारची पण येते, लाख रुपयाची पण येते आणि दीड लाख रुपयाची पण येते. इथं सर्व रेंजचे तुम्हाला इथं म्हशी म्हशी अवेलेबल असतात. आता बघा इकडं पण काही म्हशी आहेत, इकडं काही छोटे व्यापारी आहेत. हे बघा म्हशी किती किंमत आहे म्हशीची?
हिची का एक लाख रुपये.
हा, एक लाख रुपये. दूध किती हिला?
चार चार आठ लिटर.
आठ लिटर. तर मित्रांनो आठ लिटर दूध आहे म्हशीला, एक लाख रुपये किंमत आहे, एक लाख रुपये किंमत आहे. तर कसं आहे मित्रांनो, अशा किमती काही काही शेतकरी असो किंवा व्यापारी सांगतात, त्यामुळे आपण तुम्हाला जास्त करून फेरफटका मारून दाखवून देतो. त्याच्याने कसं होऊन जातं मित्रांनो, आता जे घरी म्हशी घेणारे शेतकरी, आता त्यांचा कसा कोणाचा बजेट एक लाखाचा नसतो, कोणाचा साठ हजाराचा असतो, कोणाचा सत्तर हजाराचा असतो. पण त्यांच्या मनात कसं होऊन जातं, त्यांना म्हशी घ्यायच्या असतात, पण एक किमती ऐकून मग त्यांचा एकदम नाराज होऊन जातात ते. तर तसं नाही आहे, ते सांगायची किंमत असते, सांगायची किमती असतात त्या एक लाखातल्या एक लाख रुपये व्यवहारात कमी जास्त होता होत असतं. आता या किमती ज्या आहेत मित्रांनो, दहा अकरा वाजेपर्यंत तुम्हाला अशा किमती असतात. अकरा बारा वाजले का लगेच किमती कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आता जे तुम्हाला आपल्याला एक सांगताय तेच थोड्या वेळानं तुम्हाला लगेच ऐंशी सांगा सांगतील ती. टाईम असतो हा सकाळ सकाळचा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.